परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेमध्ये विविध विकास कामाबद्दल आढावा घेण्यात आला, तसेच नवीन विकास कामाबद्दल चर्चा करण्यात आली. यावेळी आयुष्यमान भारत ही सरकारची आरोग्य योजना, यासाठी आयुष्यमान भारत कार्ड ज्या लोकांना नियमित राशन मिळते अशा लोकांचे आयुष्यमान भारत कार्ड बनले आहे व बाकी सर्वसामान्य गोरगरीब जनतेस या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. त्याचे कारण म्हणजे जी कोणती व्यक्ती रेशनिंग दुकानवर जाऊन थंब लावते अशा व्यक्तीचेच आयुष्यमान भारत कार्ड हे तयार झाले आहे. बाकी लोकांना रेशनधारक असून सुद्धा बरेच जणांना मिळत नाही अशी तक्रार ग्रामसभेमध्ये लोकांनी केली. अशा रेशन दुकानदाराविरुद्ध एक ठराव पास करून त्यांच्या मनमानी कारभाराला कुठेतरी आळा घालावा अशी विनंती करण्यात आली आहे. प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.